श्री स्वामी समर्थ. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला नवरात्रमध्ये आपल्याला आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला अकरा दिवस करण्याचा लाभ मिळालेला आहे. वर्षभरामध्ये चार नवरात्र येतात. एक दोन गुप्त नवरात्र असतात, दोन ज्या दुसऱ्या नवरात्र असतात त्यामध्ये शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र आहे. शारदीय नवरात्र ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आलेली आहे. बऱ्याचशा घरामध्ये घटस्थापनेची घटस्थापनेचं जे विसर्जन आहे, त्या घटाचं विसर्जन जे आहे ते दसऱ्याच्या दिवशी करतात, तर काही घरांमध्ये नवव्या माळीला करतात. पण यंदा नेमकी घटस्थापना कोणत्या माळीला करायचं याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे, कारण तिसरी माळ ही दोन दिवस आलेली आहे. जी पंचमी तिथी नेमकी कधी किंवा ललिता पंचमी आपल्याला कधी साजरी करायची या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. या नवरात्रात आपण आपल्या नवदुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो.
प्रथम शैलपुत्री ते, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटा ती, कुष्मांडा चौथी असे, पंचम स्कंद माता ती, षष्ठ कात्यायनी असे, सातवी कालरात्री ती, महागौरी ती अष्टमा, नवम सिद्धिदात्री ती, नवदुर्गा यशस्विनी.
या नऊ रूपांची आपल्याला या नवरात्रीमध्ये आराधना करायची आहे. कुलदेवीची आराधना आपल्याला करायची आहे. कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळवायचा आहे. त्यासाठी भरभरून आपल्याला सेवा करायची आहे. त्यात घटस्थापना, दुर्गा सप्तशती पारायण, त्याचबरोबर कन्यापूजन, होम हवन, देवीची ओटी भरणे या सर्व गोष्टी आपण करत असतो. कुळाचा उद्धार कर करत असते, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते. या सर्व गोष्टी करत असताना देवीची कृपा आपल्या घरावर असावी, तिने आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करावा असंच प्रत्येकाला वाटत असतं. ज्या घरात कुलदेवीची कृपा ही कृपाछत्र असतं त्या घरात कधीही घरात कशाची कमी पडत नाही. या नवरात्रीत नऊ रूपांची पूजा आपण, नवदुर्गांची आराधना आपण करणार आहोत. नऊ नैवेद्य, नऊ माळी, नऊ रंग, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं आहे नवरूप. तर नवरूपामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री पूजा यांची आपल्याला करायची आहे. पहिल्या माळीला आपल्याला शैलपुत्री, दुसऱ्या माळीला ब्रह्मचारिणी, तिसऱ्या पाळी तिसऱ्या माळीला चंद्रघंटा, चौथ्याला कुष्मांडा, पाचव्याला स्कंदमाता, सहाव्याला कात्यायनी, सातव्याला कालरात्री, आठव्याला महागौरी आणि नवव्या माळीला सिद्धिदात्रीची पूजा करायची आहे. तर ही पूजा करत असताना आपल्याला बावीस सप्टेंबर रोजी पहिली माळ येते, तेवीस सप्टेंबरला दुसरी माळ येते आणि तिसरी माळ ही तेवीस सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा ही तेवीस आणि चोवीस तारखेला करायची आहे. चौथी माळ ही शुक्रवारी येते. पाचवी माळ म्हणजेच आपल्याला घागर फुकण्याचा कार्यक्रम आपण जो सातव्या आणि काही काही ठिकाणी सातव्या माळीला करतात, काही काही ठिकाणी पाचव्या माळीला करतात, तर आपल्याला सत्तावीस तारखेलाच करायची आहे. तर म्हणजेच पाचवी माळ येते, पण जी काही ललिता पंचमी आहे तर ही आपल्याला चौथ्या माळीला करायची आहे. जेव्हा एका दिवशी दोन तिथी एकत्र येतात त्याच्यामुळे हा गोंधळ उडत असतो. चतुर्थी तिथी सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी संपते आणि सव्वीस तारखेलाच पंचमी तिथी ही नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होते. तर या त्या नऊ वाजून ब तेहतीस मिनिटांनी जेव्हा पंचमी लागते तर पंचमी तिथी शनिवारी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. सत्तावीस तारखेला शनिवारी बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजून तीन मिनिटाला संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार उदयतिथी जी असते ती धरली जाते, म्हणून जो काही घागरी फुंकण्याचा कार्यक्रम तो आपल्याला शनिवारी करायचा आहे. पण जी ललिता पंचमी आहे जी आपण साजरी करत असतो, ललिता पंचमी म्हणजे ललिता देवीची आपल्याला पूजा करायची आहे. जी या देवीची पूजा प्रत्येक आई आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी अभ्यासाविषयी जर चिंता वाटत असेल तर त्या दिवशी ललिता पंचमीच्या दिवशी आपण सरस्वती देवीचं पूजन करत असतो आणि ललिता पंचमीला एक जो उपाय करत असतो तो आपल्याला सव्वीस तारखेलाच करायचा आहे. कारण सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत चतुर्थी तिथी आलेली आहे आणि नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर पंचमी तिथी लागते, म्हणून ललिता पंचमी आपल्याला सत्तावीस तारखेला साजरी करायची आहे. आणि सहावी माळ अठ्ठावीस तारखेला येते, सातवी माळ एकोणतीस तारखेला येते, आठवी माळ तीस तारखेला येते आणि नववी माळ ही एक तारखेला येत असते. पंचमी व तृतीया या दोन तिथी एकत्र आल्याने थोडासा बदल झालेला आहे. पंचमी चतुर्थी आणि पंचमी ह्या दिव ह्या दोन दोन दिवस आल्यामुळे दोन दिवस आले आणि तृतीया तिथी ही दोन दिवस आल्यानं थोडासा बदल होत आहे. तृतीया तिथी दोन दिवस आल्याने चंद्रघंटा देवीची पूजा आपल्याला दोन दिवस करायची आहे आणि त्याच्यानंतर चतुर्थीला म्हणजे जी काही सव्वीस तारखेला तिथी आहे तर ती चौथी माळ सारखंच आपल्याला करायचं आहे. म्हणजे ललिता पंचमी ही सव्वीस तारखेला नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर पंचमी लागते, तेव्हाच करायची आहे. आणि घागर घागर फुंकण्याचा कार्यक्रम देखील तेव्हाच आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला तरीही अजून कन्फ्युजन होत असेल तर व्हिडिओ परत मागे जाऊन परत बघा, म्हणजे तुम्हाला थोडंसं क्लिअरिटी येऊन जाईल. पंचमी व तृतीया या दोन तिथी आल्यानं थोडा बदल झाला, त्यामुळे तृतीया तिथी दोन दिवस आल्यानं चंद्रघंटा देवीची पूजा आपल्याला दोन दिवस करायची आहे. आणि दोन दिवस कोणते, तर तेवीस सप्टेंबर आणि चोवीस सप्टेंबर चंद्रघंटा देवीची पूजा ही करायची आहे. आणि त्याच दिवशी चोवीस सप्टेंबरला त्याच्यानंतर चतुर्थीला म्हणजे जी काही सव्वीस तारखेची तिथी आलेली आहे तर ती चौथी माळ सारखंच आपल्याला करायचं आहे. म्हणजेच ललिता पंचमी ही सव्वीस तारखेला नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर पंचमी लागते तेव्हाच करायची आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.